आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir तालुक्यातील वाढवणा बुद्रुक, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथे शेरे हिंद हजरत टिपू सुलतान यांच्या 274व्या जयंतीनिमित्त 21 नोव्हेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश सचिव रऊफ शेख यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाढवणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वाढवणा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हरेश्वर सुळे, डॉक्टर ओमप्रकाश कदम, पंचायत समितीचे माजी सदस्य दत्ता बामणे, माजी सदस्य माधव कांबळे, ग्रामसेवक शिंदे, सामाजिक कार्यकर्ते जुबेर शेख, माजी उपसरपंच बबन भांगे, शिवाजीराव जोंधळे आदी मान्यवर उपस्थित होते. या रक्तदान शिबिराचे आयोजन हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इरफान शेख यांनी केले, तर पाहुण्यांचे आभार बबन भांगे यांनी मानले. यावेळी या रक्तदान शिबिर कार्यक्रमास सर्व जाती धर्मातील युवक कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काम या ठिकाणी टिपू सुलतान रहमतुल्लाह अली यांनी केलेलं आहे. म्हणून माझ्या सगळ्या जाती धर्मातल्या बांधवांना देखील विनंती करू इच्छितोय की जयंती करत असताना, कुठल्याही महापुरुषाची जयंती करत असताना त्यांच्या विचाराची जयंती आपण साजरी करावी आणि एक चांगलं वातावरण या वाढवण्यामध्ये, मला माहित आहे, गुन्ह्या गोविंदाने नांदणारं हे गाव, हिंदू आणि मुस्लिम समाज आणि इतर सर्व समाज हे गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी काम करत असतात. यांचा देखील आदर्श आपण सगळ्यांनी इतर भागातील लोकांनी घ्यावा. हळी हंडरगुळी सुद्धा इथं जयंती आहे, त्या लोकांना सुद्धा मी सांगितलं किंवा तुम्ही मोठी रॅली किंवा कुठं तर डीजे बीजे लावण्यापेक्षा त्यांच्या कार्यक्रमानिमित्त काहीतरी वह्या वाटपचा.